वीरभद्र हे महादेवाचे एक रूप मानले जाते. देशभरात वीरभद्र महाराजांची अनेक मंदिरे आहेत, परंतु अहिल्यानगर जिल्ह्यातील राहाता शहराचे ग्रामदैवत असलेले वीरभद्र महाराज देवस्थान प्रसिद्ध आहे ते येथील बगाड यात्रेमुळे. चैत्रशुद्ध प्रतिपदा म्हणजेच गुढीपाडव्यापासून पौर्णिमेपर्यंत चालणाऱ्या या यात्रेत नवसपूर्तीसाठी सुमारे 2000 महिला व 400 ते 500 पुरुष बगाडाला गळी लागतात. शेकडो वर्षापासून सुरू असलेली ही परंपरा आजही येथे मोठ्या प्रमाणात उत्साहाने पाळली जाते. वीरभद्र मंदिराची आख्यायिका अशी आहे की कासार समाजातील एक महिला वीरभद्र महाराजांची निस्सीम भक्त होती. ब्रह्ममुहूर्तावर सुमारे 2 तास जंगलात पायपीट करून ती पहाटेच्या वेळी वीरभद्राचे जिथे मूळस्थान होते तेथे देवाच्या दर्शनाला जात असे व मनोभावे देवाची पूजा करीत असे. अनेक दिवस हा प्रकार सुरू असल्याने तिच्या सासऱ्याला संशय आला, इतक्या रात्री सून कोठे जाते? याचा छडा लावण्याचा निश्चय त्याने केला व एके दिवशी सून घरातून निघाल्याबरोबर सासराही तिच्या नकळत मागे जाऊ लागला. वीरभद्र महाराजांची पूजा सुरू असताना सासऱ्यांनी आपल्याला पाहिल्याचे लक्षात येताच ती घाबरली व तिने देवाकडे स्वतःला वाचवण्यासाठी धावा केला. देवानेही तिचा धावा ऐकून त्वरित तिला आपल्या तांदळात विलीन करून घेतली. हा सर्व प्रकार तिचा सासरा पाहत होता. या घटनेमुळे तोही वीरभद्र महाराजांचा भक्त झाला आणि नित्यनेमाने देवाची उपासना करू लागला. अनेक वर्ष देवाची सेवा केल्यानंतर त्याला आता जंगलातील प्रवास करणे कठीण होऊ लागले. तेव्हा त्याने देवाकडे विनंती केली की तुझ्या उपासनेत खंड पडू नये असे मला मनोमन वाटते, परंतु वयोमानामुळे आता मला तुझ्या भेटीला येणे शक्य नाही. तेव्हा तूच माझ्या गावात ये, जेणेकरून मला तुझी रोज सेवा करता येईल. भक्ताची ही इच्छा वीरभद्र महाराजांनी मान्य केली. त्यानुसार आज जेथे मंदिर आहे त्या जागेवर मूर्ती रूपात देव प्रकट झाले. सुमारे 700 वर्षापूर्वी गावकऱ्यांनी त्या मूर्तीची तेथेच असलेल्या एका जुन्या वाड्यात प्राणप्रतिष्ठा केली. तेव्हापासून वीरभद्र महाराज राहता ग्रामस्थांचे ग्रामदैवत व श्रद्धास्थान आहे. शिर्डी शहरापासून जवळ असलेल्या राहता शहराच्या मध्यवर्ती भागात वीरभद्र महाराजांचे दाक्षिणात्य पद्धतीचे भव्य व सुंदर मंदिर आहे. अतिशय जागृत व नवसाला पावणारा देव अशी या देवस्थानाची ख्याती आहे. पूर्वी एका वाड्यात असलेल्या या प्राचीन मंदिराचा आतापर्यंत अनेक वेळा जीर्णोद्धार झाला आहे. या वर्षी मंदिराचा परत जीर्णोद्धार केल्यानंतर मंदिराचे सौंदर्य अजून वाढले आहे. या मंदिराच्या प्रांगणात एका उंच चौथऱ्यावर छत्रपती शिवाजी महाराज यांचा अश्वारूढ पुतळा आहे. त्याच्या बाजूलाच सुमारे 50 फूट उंचीचा ध्वजस्तंभ आहे. गर्भगृहाच्या उजव्या बाजूच्या भिंतीला लागून साईबाबांचे स्थान आहे. असे सांगितले जाते की वीरभद्र मंदिराच्या सभामंडपातील या स्थानावर उपासनेसाठी साईबाबा येत असत. सभामंडपातून पुढे गेल्यावर गर्भगृहात चांदीच्या मखरात वीरभद्र महाराजांची मूर्ती स्थानापन्न आहे.
वीरभद्र महाराजांचा यात्रोत्सव हा अहिल्यानगर जिल्ह्यातील मोठ्या उत्सवांपैकी एक समजला जातो. बगाड यात्रा म्हणून परिचित असलेला हा उत्सव गुढीपाडव्यापासून पौर्णिमेपर्यंत साजरा केला जातो. ढोल ताशांच्या आवाजात, डफांच्या तालावर देवाच्या मुखवट्याची व मानाच्या काट्यांची मिरवणूक निघते. यात्रेचा खास मान हा माळी, धनगर व मराठा समाजाला दिला जातो. या मंदिरापासून 2 किलोमीटर अंतरावर असलेल्या मायंबा मंदिरात ही मिरवणूक जाते. वर्षभर केलेल्या नवसांची पूर्ती म्हणून येथे गळी लागण्याची प्रथा आहे. त्यासाठी हत्तीची प्रतिकृती तयार करून रथ बनवला जातो आणि रथाच्या आडव्या खांबावर दोन्ही बाजूला नवसपूर्तीसाठी भाविकांना लटकून पूर्ण फेरी केली जाते. या बगाडाला लटकणाऱ्यांमध्ये पुरुषांपेक्षा महिलांची संख्या जास्त असते. गळवंतीला लटकण्याची ही परंपरा शेकडो वर्षापासून राहतावासियांनी जपली आहे. यामध्ये उच्च शिक्षित तरुणांचाही मोठा सहभाग असतो. आजपर्यंत गळवंतीला लटकून कुठली इजा, अपघात व कोणी जखमी झालेले नाही, हे येथील विशेष आहे. वीरभद्र महाराज मंदिरात आषाढ महिन्यात महालक्ष्मी उत्सव, श्रावणात महादेवाचा उत्सव, गणेशोत्सव व नवरात्री असे अनेक उत्सव साजरे केले जातात.